दुर्गा चालीसा हे हिंदू धर्मातील एक अत्यंत लोकप्रिय व सामर्थ्यशाली स्तोत्र आहे. याची रचना संत तुलसीदासांनी केली असून हे देवी दुर्गेला समर्पित आहे. यात एकूण 40 चौपाया आहेत, म्हणून याला चालीसा असं नाव पडलं आहे. दुर्गा चालीसाचं महत्त्व नवरात्रासारख्या उत्सवात विशेषतः वाढतं, कारण या काळात देवीच्या विविध रूपांची उपासना केली जाते. दुर्गा ही शक्ती, धैर्य, संरक्षण आणि करुणेचं प्रतीक मानली जाते. चालिसाच्या प्रत्येक चौपाईत देवीची स्तुती, तिच्या दैवी शक्तींचं वर्णन आणि भक्तांवर होणाऱ्या कृपांचा उल्लेख आहे. असं मानलं जातं की दुर्गा चालीसा भक्तिभावाने पठण केल्याने जीवनातील संकटं दूर होतात, भीती, शत्रू, रोग यांचा नाश होतो आणि साधकाला आत्मविश्वास मिळतो. या स्तोत्राच्या पठणाने घरात नकारात्मक ऊर्जा नाहीशी होऊन सकारात्मकता व आनंद वाढतो. हे केवळ भक्तिपूर्ण काव्य नसून एक प्रकारे आध्यात्मिक कवच आहे, जे साधकाला संरक्षण देतं. काही परंपरांनुसार सकाळी किंवा संध्याकाळी स्वच्छ आणि शांत वातावरणात दुर्गा चालीसा पठण करावं. नवरात्रात तर या पठणाला विशेष महत्त्व असतं, कारण 9 दिवस देवीच्या 9 रूपांची आराधना केली जाते आणि दुर्गा चालीसा या आराधनेचं सार आहे. यात देवीच्या अद्भुत लीलांचा आणि दैवी स्वरूपाचा उल्लेख आढळतो. कधी ती शत्रूंचा संहार करणारी उग्र रूपात दिसते, तर कधी भक्तांचं दुःख दूर करणारी करुणामयी माता म्हणून प्रकटते. म्हणूनच या चालिसाला भक्त विशेष श्रद्धेने वाचतात किंवा ऐकतात. आध्यात्मिकदृष्ट्या हे स्तोत्र साधकाच्या मन, बुद्धी व आत्म्यावर प्रभाव टाकतं, त्याला नीतिमूल्यांकडे नेऊन जीवनात संतुलन आणतं. या चालिसाचं एक विशेष रहस्य म्हणजे यात मंत्रशक्ती दडलेली आहे. प्रत्येक चौपाईचा उच्चार ही एक कंपनशक्ती निर्माण करतो, जी साधकाच्या शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करून त्याचा आत्मविश्वास वाढवते. म्हणूनच केवळ वाचनाने नव्हे तर भावपूर्ण आणि एकाग्रतेने केलेल्या पठणानेच दुर्गा चालिसाचे खरे फल प्राप्त होतं. जगभरातील लाखो भक्त दररोज दुर्गा चालीसा पठण करून मनःशांती आणि शक्ती मिळवतात. संकटसमयी, आजारपणात किंवा मानसिक खचलेपणातही हे स्तोत्र एक मानसिक आधार बनतं. संक्षेपाने सांगायचं तर दुर्गा चालीसा हे केवळ एक स्तोत्र नाही, तर देवी दुर्गेच्या अपार शक्तीचं गुपित आहे, जे भक्ताला सर्व संकटांवर विजय मिळवण्याची प्रेरणा आणि दिव्य संरक्षण देतं.